तर आज आम्ही आलो होतो कोल्हापूरमध्ये, म्हणजे अगस्त्य मी आणि माझी सूनबाई आलो होतो कोल्हापूरला. आमचं थोडं काम होतं म्हणून आलो होतो कोल्हापूरला. तर आल्यावर इथं राजारामपुरीमध्ये बघा ते श्रीमंत कॅफे म्हणून आहे, रेस्टॉरंट आहे. तर इथं आता आम्ही आलेलो आहोत. तर तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यात दाखवतो सगळं. तर मी पावभाजी माग मागवली आणि अगस्त्यचा आणि त्यांच्यासाठी त्यांनी मसाले डोसा, पेपर डोसा काहीतरी मागवलं. तर तुम्हाला दाखवतो. तर चला, शिवाजी महाराजांची जय. मी पहिल्यांदाच आले बरं का इथं, पहिल्यांदाच आले. छान आहे बघा, हात धुवून भारी आहे बघा. श्रीमंत कॅफे, मोबाईल नंबर पण आहे बघा इथं. भारी आहे बघा, दगडी बांधकाम आहे, भारी वाटते बघा. शिवाजी महाराजांचं जे चित्र आहे ना बघा, ते बघूनच भारी वाटते बघा. पाठीमागं बघा, असं वातावरण जिथं असेल ना तिथं आपल्याला भारीच वाटते. श्रीमंत कॅफे, श्रीमंत कॅफे.
काय पाहिजे?
पावभाजी तीन.
किती? बसा की. हा, तीन पावभाजी.
दिले दिले भाजी दिले हे बघ.
आली बघा पावभाजी. सुटलं का पावभाजी बघून तोंडाला पाणी. तर राजारामपुरीत आल्यानंतर नक्कीच ह्या रेस्टॉरंटला भेट द्या, या खायला. मला पावभाजी आवडते म्हणून मी पावभाजी मागवते. आमच्या अगस्त्याला भूक लागली होती काय अगस्त्य इकडे आण रे रणगाडा तुझा जरा. अगस्त्याला काय घेतलंय बघा, रणगाडा घेतला अगस्त्याला, रणगाडा. हा, बरेच दिवसापासून चाललं होतं, पण काय झालं, तो स्कूलमध्ये टिफिन खात नव्हता म्हणून त्याला घेतलं नव्हतं. मग त्याने काल टिफिन खाल्ला म्हणून त्याला हे गिफ्ट मिळालेलं आहे. आणि आता इथून पुढं पण तो टिफिन खाणार, खाणार ना अगस्त्य दररोज? अ हां, आता दररोज खाणार. हां, आता रणगाडा घेतला ना, मग आता दररोज खाणार.
ढकला पुढं पुढं ढकला.
तर या पावभाजी खायला, खाते थांबा. छान आहे, नक्की भेट द्या बघा, छान आहे, झणझणीत. मिसळसुद्धा घेतली आणि डोसा पण घेतला आणि पावभाजी पण घेतली. सगळ्यांनी थोडं थोडं खाल्लं, खरं एक नंबर आहे. हां, कधीतरी काय हरकत आहे बाहेर येऊन खायला, कधीतरी खावावं ना आवडीचं. दररोज घरातलं घरातली भाजी भाकरी किती खायची, कधीतरी बाहेर यायचं मस्त खायचं. आणि हाफ पण देतात, जेवढं लागत तेवढं देतात. मस्त खायचं, स्वस्त राहायचं, विचार नाही करायचा का पैसे किती गेलं काय झालं ह्याचा नाही विचार करायचा. आपल्याला आवडतं ते करावं आपण. मस्त मस्त खायचं, स्वस्त राहायचं.